एका कैरीचा 3 वाट्या किस, 3 वाट्या गूळ, कारण ते समान झालं पाहिजे. आणि कैरी माझी थोडी आंबट आहे आणि त्याच्यासाठी 2 चमचे मिरची पूड, 1 चमचा जिरं पूड, थोड्या मिरी, थोड्या लवंगा आणि मीठ, हे त्याचं साहित्य आहे. लवंग आणि मिरी आता कुटून घेणार आहे मी. हे लवंग आणि मिरी आता मी बारीक करून घेतले कुटून. आता कैरीचा किस मी घालतीये. कैरीचा किस झाला. आता मी हा गूळ घालते. कैऱ्या आमच्या खूपच आंबट आहेत. तुम्ही तोतापुरी घेतल्यात ना तर त्याला गूळ कमी घालावा लागतो, पण बाकी कसल्या घेतल्या की त्याला गूळ जास्त घालावा लागतो. मीठ पण घालून घेते आता. यात गूळ विरघळला आणि त्यात आता मी बाकी सगळं घातलं आणि आता मिरी आणि लवंग हे पण टाकते. हे सगळं घालून आता ढवळत राहायचं. एक तारी पाक होईपर्यंत ते चालू ठेवायचं. आता यात मी मिरची पूड आणि जिरं पूड असं टाकते. आंबट गोड तिखट असं झाला पाहिजे तो छुंदा. हे सगळं टाकून घेतलं. गूळ विरघळ हा होत आलाय. थोडा एक तार आली की झालं त्याला. हे बघा आता एक तार आली आहे त्याला.
तर तो झालाय छान. असा जर हा असा तुम्ही करा, खाऊन बघा आणि नंतर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट द्यायला मला विसरू नका की याच्यात अजून काय घालायचं का, की कसं काय. आम्ही असाच करतो, पण अजून काही असेल तर मला सूचना देऊ शकता.